नमस्कार. अधोक्षज खूपच मोठा मास्टर प्लॅन रचत असतो. तो इंदूला म्हणत असतो, इंदू मला श्रीकलाचा खरा चेहरा माहिती आहे, पण तू जसं उघड उघड श्रीकलावरती आरोप करतेस तसे आरोप मी नाही करू शकत. कारण का माहिती आहे, तसे जर का आरोप मी केले तर व्यंकू महाराजांना असं वाटेल म्हणजे त्याच्यासोबत सुद्धा मी नाही, उगाच व्यंकट काकाचा गैरसमज व्हायला नको. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तू काय बोलतोयस कळतंय ना तुला? तेव्हा अधोक्षज बोलतो, हो मला सर्व काही समजतंय, माझ्यावरती विश्वास ठेव, मी खरंच काहीही खोटं बोलत नाहीये, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने इंदू बोलते, अधोक्षज म्हणजे श्रीकलाचं खरं रूप तुला माहिती असून सुद्धा तू सगळं काही माझ्यापासून लपवत होतास, माझ्यावरती आवाज चढवत होतास. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, हो मी तुझ्यावरती आवाज चढवत होतो कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. खरं सांगू तर मला आता समजतच नव्हतं कसं वागायचं ते. आता मात्र श्रीकलाचं खरं रूप हळूहळू का होईना पण माझ्यासमोर उघड झालंय. श्रीकला या घरातल्यांना बर्बाद करायला आले आणि सर्वात मोठं सत्य म्हणजे श्रीकला पोपटराव लांडगे पाटीलची मुलगी आहे इंदू. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, तू काय बोलतोयस, हे असं नाही होऊ शकत, मला पूर्णपणे खात्री आहे, असं होऊच शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, हो इंदू हेच खरं आहे, माझी पूर्णपणे खात्री आहे, इंदू श्रीकला पोपटराव लांडगे पाटीलचीच मुलगी आहे. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी इंदू बोलते, म्हणजे ही श्रीकला आपल्याशी डबल गेम खेळतीये. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, हो श्रीकला आपल्याशी डबल गेमच खेळते आणि ती का खेळते, कशासाठी खेळते मला नाही माहिती, पण खरंच सांगतो इंदू श्रीकला दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आहे श्रीकला, एक नंबरची खोटारडी, आणि तिच्यावरती आपण विश्वास नाही ठेवला पाहिजे. मला सगळं काही समजून चुकलंय. तेव्हा मात्र श्रीकला इकडे व्यंकू महाराजांना बोलत असते, बाबा काय आहे ना, अधोक्षज दादा माझ्या पाठीशी उभे राहतात अगदी ठामपणे, पण खरं सांगू का, इंद्रायणी ताईंना खूपच वाईट वाटत असणार. इंद्रायणी ताईंना असं वाटत असणार की मी त्यांच्या नवऱ्याला फितवलंय. तेव्हा मात्र नारायणी बोलते, उगाच काहीही बोलू नको श्रीकला. श्रीकला अगं असं काही अधोक्षजच्या मनात नसणारच, आणि तू इंदूला जेवढं ओळखतेस ना त्याच्यापेक्षा कैक पटीनी आम्ही तिला ओळखतो. खरं सांगू, तूच चुकतेस श्रीकला, इंदू असं वागूच शकत नाही. मला खरंच या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय श्रीकला.
इंदू तुझ्याशी असं का वागते तेच मला कळत नाही. तिच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय मला, पण काय करणार, शेवटी मला शांतच राहावं लागतंय. आता मात्र मला कळतच नाहीये की काय करावं ते, पण मी मात्र आता शांत राहणार नाही. सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आल्याच पाहिजे. श्रीकला, तू असं का वागतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नारायणीताई तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच नारायणी बोलते, श्रीकला अगं तू काय बोलतेस, मी तर मस्करी करत होते. तुझं वागणं उलट मला पटत नाहीये. श्रीकला अगं तुझं वागणं चुकीचं आहे. तू अधोक्षजला असं कसं काय बोलू शकतेस? अधोक्षजला ज्या गोष्टी पटतात त्याच गोष्टींमध्ये तो सामील राहतो, नाहीतर तो कोणाचीही साथ देत नाही. त्यावेळेला मात्र मोठ्याने इंदू बोलते, पुरे, काय चाललंय तुमचं? आणि ये श्रीकला, अधोक्षजनी तुझी साथ दिली म्हणून काही आमच्यातलं नातं बिघडणार नाही, हा तू विचारच करू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं इंद्रायणीताई, माझं तसं काही म्हणणंच नव्हतं, तुम्ही उगाचच विषय ताणताय. तेव्हा इंदू बोलते, तुला खरं सांगू श्रीकला, अधोक्षजबद्दल आहे ना तू काही बोलूच नकोस. आणि राहिला प्रश्न तो तुझी बाजू घेतो या गोष्टीचा, तर त्याचं वाईट मला वाटतच नाही, कारण तो तुझी दीर म्हणून बाजू घेतोय एवढं मात्र लक्षात ठेव. पण त्याची बायको मात्र मीच आहे हे विसरू नकोस. श्रीकला, तो तुझ्या आत्ता बाजूने जरी असला ना तरी तो माझा नवरा आहे. तेव्हा मात्र श्रीकला गप्प बसलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नारायणीताई बोलते, हो हो माहिती आहे आम्हाला तो तुझा नवरा आहे ते, पण इंदू आता मात्र शांत बस. अजून सुद्धा तुझी तीच बोलण्याची जी काही रीत आहे ना ती बंद कर. तेव्हा मात्र इंदू बोलते, नारायणीताई जेव्हा खरा चेहरा तुमच्या समोर येईल ना तेव्हा मात्र तुम्ही स्वतः हात जोडून माझी माफी मागाल. तेव्हा नारायणी बोलते, अशी वेळ माझ्यावरती कधीच येणार नाही, कारण मला माहिती आहे ना श्रीकला कधीच चुकीचं वागू शकतच नाही. मुळात तुमचं जे काही चाललंय ना ते बंद करा, आणि ते जर का बंद केलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झाला, काय चाललंय सारखं श्रीकला श्रीकला श्रीकला, अरे बस करा, तिला अति पण डोक्यावर घेऊ नका. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, आई अगं सकाळी तर तू इंदूला बाहेर काढायला निघालेलीस आणि आता तू असं वागतेस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ नारायणी, तू जरा गप्पच बस आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू आमच्या गोष्टींमध्ये बोलायची काही एक गरज नाही. तू जर का गप्प बसलीस ना तर बरं होईल. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, जाऊ देत मोठ्या बाई, त्यांना जे करायचंय ते करू देत. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, ह्या इंदूला काय झालंय ना तेच मला कळत नाहीये. इंदूचं वागणंच मुळात चुकीचं आहे.
प्रत्येक वेळेला इंदू जे काही वागते ना ते चुकीचंच वागते आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही इंदूवरती नाही नाही ते आरोप करताय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही ज्या इंदूच्या बाबतीत बोलताय ना ती इंदू खरंच खूप चांगली आहे, पण तिला ओळखायला मात्र तुम्ही चुकताय. व्यंकट भाऊजी असं करू नका, स्वतःला सावरा व्यंकट भाऊजी, स्वतःला सावरा. उद्या उगाचच या श्रीकलामुळे तुम्ही तोंडघशी आपटायला नको. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, बस झालं बाबा, मला नाही राहायचं या घरात. येता जाता माझा अपमान तर केलाच जातो, पण तुम्हाला सुद्धा माझ्यावरून खूप काही बोललं जातं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला जी कुत्री असतात ना ती भुंकतच असतात, पण त्यांना किती मान द्यायचा आणि किती नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे ना. तेव्हा लगेच श्रीकला काही बोलणार तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमची वहिनी आहे, जरा बोलताना भान ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय आहे ना वहिनी, तुम्हीच जर का भान सोडून वागत असाल तर मग मी काय करायचं? वहिनी तुमचं वागणंच मुळात चुकीचं आहे, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही. वहिनी अहो जरा तरी विचार करून वागा. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, आता राहू देत, या गोष्टीचा तर मला विचारच करायचा नाही, कळेल सगळ्या गोष्टी समजतील तुम्हाला, जेव्हा सगळं काही तुमच्या समोर येईल ना तेव्हाच समजणार आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला बाळा शांत हो, इंदूचं बोलणं मनावर घेऊ नकोस. तेवढ्यात तिथे अधोक्षज येतो आणि अधोक्षज व्यंकू महाराजांना बोलतो, खरं सांगू काका, मला मुळात श्रीकलाचंच काय ते समजत नाही. श्रीकला एवढं का इंदूला साथ देतेय? तू गप्प बस ना, इंदूला जे बोलायचंय ते बोलू देत, तू मात्र स्वतःला शांत ठेव. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं कसं मी शांत ठेवू? अधोक्षज दादा तुम्हीच सांगा, मला त्रास नाही का होणार? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, खरं सांगू, तुला त्रास करून घ्यायची गरजच नाही, तू जर का स्वतःला शांत ठेवलंस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र अधोक्षज तिथून निघून जातो आणि इंदूला बोलतो, इंदू श्रीकलाचा खरा चेहरा समोर आणायचा असेल तर आता मात्र पोपटराव लांडगे पाटीलला आपण समोर आणलंच पाहिजे, तेव्हाच काका आपल्यावरती विश्वास ठेवेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू जरी पोपटराव लांडगे पाटीलला समोर आणलंस तरी सुद्धा श्रीकला कबूल व्हायला पाहिजे ना, ती त्यांची मुलगी आहे म्हणून. तिने जर का कबूल होण्यास नकारच दिला तर तर आपण काय करायचं याचा तर विचार करा.
तेव्हा मात्र श्रीकला इकडे व्यंकू महाराजांना म्हणत असते, बाबा राहू देत, आता मी कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही, तुम्ही आहात ना माझ्यासोबत, बस झालं, मला कुणाचाच विचार करायचा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, आता कसं बोललीस? तर इकडे अधोक्षज म्हणतो, इंदू तू बरोबर बोलतेस, पण कितीही काही झालं तरी पोपटराव लांडगे पाटील सर्वांच्या समोर आलाच पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, जर का आपण पोपटराव लांडगे पाटीलला सर्वांच्या समोर आणणार असू तर आपल्याला एक गोष्ट मात्र केली पाहिजे, ती म्हणजे श्रीकला त्याचीच मुलगी आहे हे आधी सिद्ध करायला पाहिजे, त्याच्याविषयी आधी पुरावे मिळवले पाहिजेत. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, ते सुद्धा खरं आहे, ठीक आहे, त्या कामासाठी मी इम्रान आणि पप्याला लावतो, तू अजिबात काळजी करू नकोस. पण इंदू, हे श्रीकला पुराण लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, नाहीतर सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, अधोक्षज तू जसं म्हणशील तसं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अधोक्षज इम्रान आणि पप्याला बोलतो, तो जो पोपटराव लांडगे पाटील आहे ना, तो मार रानावर राहतो, लवकरात लवकर त्याची गचांडी पकडा आणि त्याला फरफटत सर्वांसमोर घेऊन या. काय ना व्यंकट काकासमोर त्याचा खरा चेहरा आलाच पाहिजे. जोपर्यंत व्यंकट काकासमोर त्याचा खरा चेहरा येत नाही तोपर्यंत श्रीकला दिग्रजकरांच्या घरातून कायमची जाणार नाही. आणि श्रीकलाला जर का दिग्रजकरांच्या घरातून कायमचं पाठवायचं असेल तर मात्र हे सगळं संपवलंच पाहिजे. त्यावेळेला मात्र मोठ्यानी इम्रान आणि पप्या बोलतात, अधोक्षज अरे तू काय बोलतोयस, तू तर त्या श्रीकलाच्या बाजूने होतास ना? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो होतो ना त्या श्रीकलाच्या बाजूने, जेव्हा खरोखर असं वाटायचं की ती मुलगी चांगली आहे तेव्हा, पण त्या मुलीने मात्र मला सुद्धा फसवलं. गोपाळदादाच्या मृत्यूशी तिचाच संबंध आहे मला सुद्धा कळून चुकलंय. तेव्हा मात्र मोठ्याने पप्या बोलतो, हेच तुला कधीपासून इंदू समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण तू मात्र तिच्यावरती विश्वास ठेवला नाहीस. तू कोणावरती विश्वास ठेवायचास तर त्या श्रीकलावरती, आणि खाल्लीस ना माती, सगळं काही संपलं ना. आता मात्र मला काय करावं ना तेच कळत नाहीये, सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, खरं सांगू आता हा विषय सोड आणि मी सांगतोय तेच कर, नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस.
प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा मात्र अधोक्षजची खूप चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला लगेच पप्या बोलतो, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही कसं वागावं ते, पण लवकरात लवकर त्या पोपटराव लांडगे पाटीलला मी खेचत आणतोच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटराव लांडगे पाटीलला जेव्हा अधोक्षज सर्वांसमोर आणेल तेव्हा श्रीकलाला व्यंकू महाराज घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.